नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. सासवडच्या पालखी तळावरील ओपन जिमच्या साहित्याची दुरावस्था. तुटलेलं ओपन जिमचं साहित्य दुरुस्त होणार तरी कधी? सासवड नगर परिषदेचं अक्षम्य दुर्लक्ष. सासवडचं पालखीतळ हे सासवड शहरवासियांसाठी, विशेषतः सासवड शहरातील आबालवृद्धांसाठी व्यायामाचं, चालण्याचं एक प्रमुख ठिकाण आहे. या ठिकाणी मोठं मैदान आहे आणि या पालखी तळावरती ओपन जिम तयार करण्यात आलेलं आहे. शहरवासियांसाठी ही ओपन जिम हे व्यायामाचं अतिशय उत्तम साधन बनलं आहे. सासवड शहरातील शेकडो नागरिक या ओपन जिमचा लाभ घेतात, परंतु सासवड नगर परिषदेवरती सध्या प्रशासक म्हणून मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण हे कारभार पाहत आहेत. एकंदरीतच काय की सध्या सासवड नगर परिषदेचा कारभार हा नगराध्यक्ष किंवा नगरसेवकांमार्फत पाहिला जात नसून अधिकाऱ्यांमार्फत पाहिला जात आहे. त्यामुळं सासवड शहरातील नगर परिषदेच्या कारभाराचा लेखाजोखा मांडताना सासवड शहरातील नगर परिषदेचा भोंगळ कारभार आणि बेजबाबदार अधिकारी हेच निदर्शनास येत आहे. याचंच एक अजून एक उदाहरण म्हणजे सासवड शहरातील पालखी तळावरील ओपन जिमच्या साहित्याची झालेली दुरावस्था, जी तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघत आहात. सासवड शहरातील पालखी तळावर सासवड शहरातील शेकडो नागरिक रोज सकाळी आणि सायंकाळी येत असतात. या ठिकाणी या ओपन जिमचा लाभ घेण्यासाठी नागरिक येतात, परंतु या ओपन जिमची अवस्था जर बघितलं तर हे ओपन जिमचं साहित्य अनेक ठिकाणी हे साहित्य नादुरुस्त आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये जे बघताय त्या के ठिकाणी तर हे ओपन जिमचं साहित्य अक्षरशः तुटलेलं आहे आणि याकडे सासवड नगर परिषदेचं मात्र मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होताना दिसत आहे. आता हे साहित्य दुरुस्त होणार तरी कधी, या हाच प्रश्न सासवडकरांना भेडसावत आहे. विशेष म्हणजे सासवड नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी देखील याच पालखी तळावर सकाळी आणि सायंकाळी फिरण्यासाठी, चालण्यासाठी, वॉकिंगसाठी येत असतात. मग आता या अधिकाऱ्यांना हे ओपन जिमचं साहित्य तुटलेलं दिसत नाही की जाणीवपूर्वक कानाडोळा केला जातोय, हा देखील सवाल उपस्थित होतो आहे. एकंदरीतच काय की सासवडकरांच्या साठीचं व्यायामाचं मुख्य केंद्र, मुख्य ठिकाण असलेल्या पालखी तळावरती जर सासवडकरांना मोफत व्यायाम करायला मिळत असेल तर सासवड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचा नेमकी अडचण आहे तरी काय आणि हे ओपन जिमचं साहित्य दुरुस्त तरी कधी होणार, असा सवाल आता संतप्त सासवडकर नागरिक विचारत आहे. या बातमीच्या माध्यमातून सासवड नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना वेळीच जाग यावी व सासवडच्या पालखी तळावरील ओपन जिमच्या या नादुरुस्त आणि तुटलेल्या साहित्याची दुरुस्ती तात्काळ व्हावी एवढीच अपेक्षा. धन्यवाद.